कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नये, या संदर्भातली दक्षता ही विभाग म्हणून आम्ही घेतलेली आहे. बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. त्याच्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं,
लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या भावांनी खाल्ल्याच्या तक्रारी येत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला अशा पद्धतीचा आरोप सुरू झालेला आहे. काय नेमकं तथ्य आहे?
मला वाटतं एकतर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलंय म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. साधारणपणे ही योजना 28 जून 2024मध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. 1 जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यातले 2-3 महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे 1 कोटी 33 लक्ष होती, जे 17-18 ऑगस्ट 2024मध्ये लाभ आम्ही वितरित केला. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती. आणि या आधी सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो. आज महिला व बालविकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ॲक्सेस करू शकत नसतं. आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटिनी केली. 6-7 लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या 6-7 लाखापैकी साधारणपणे 5 ते 5.5 लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होते आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या. म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा 1000 रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना 1500च्या ऐवजी 500, जे आपण GR मध्येच नमूद केलेलं आहे की तुम्हाला टोटल 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल. त्याची जी 1000 रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही, सन्मान निधीतनंही भरली जाईल. तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे 8 लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी 8 लाखापैकी 2 लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या 2 लाखापैकी 2 ते 2.5 हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं. 6 लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे. आता 26 लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते. म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललंय की 14,000 पुरुषांनी लाभ घेतला आहे का 21 लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये 2 महिलांना आपण लाभ देत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या 26 लाखामधले जे अपात्र असतील आणि पात्र असतील याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार. असं नाही की 26 लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे 26च्या 26 लाख अपात्र आहेत. यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार. आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे. तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या 26 लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील. हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे. याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अपात्र किती आहेत. आणि आत्ता जो आपल्याला साधारणपणे जो काही 14,000 पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय ह्या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे IT विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे. हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला IT विभागाकडनं प्राप्त झालेला आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं, कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे.
सुप्रिया सुळेंच्या पद्धतीने तुम्ही लाभ घेतलाय त्यांचा परत रिकव्हरी
IT विभागाने जी माहिती दिली, किती पुरुष अर्जदार आहेत? ताई,
मी आपल्याला मगाशी नमूद केलं की साधारणपणे त्यांनी जी काही 14,000 14,500 दिलेला आहे हा मोघम डेटा आहे. याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येऊ शकत नाही की प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का त्या घरातल्या महिलेचं आहे पण तिची अकाउंट नव्हती, तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का.
पण IT कडून आलेला आकडा 14,000 आहे का?
हा साधारणपणे 14,000 14,500 जो काही त्यांनी दिलेला आहे ह्या संदर्भामध्ये आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या कन्क्लुजनला किंवा त्या तपशिलामध्ये मला किती 14,000 पुरुष नक्की पुरुषांनी लाभ घेतलाय का त्या घरातल्या महिलेनी लाभ घेतलाय, फक्त अकाउंट त्या पुरुषाचं दिलेलं होतं, या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येणं हे निश्चितपणाने चुकीचं ठरेल. दुसरा जो आपण त्या संदर्भातलं विचारलं की समजा जे सरकारी नोकरी करत असतील किंवा कर्मचारी असतील यांनी जर त्या ठिकाणी लाभ घेतला असेल, गेल्या वेळेला सुद्धा जे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी चुकून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता किंवा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी लागलेली होती, अशांचं आपण सरकारी जे चलन असतं त्या माध्यमातून स्टेटची जी ट्रेजरी आहे त्यांनी एक अकाउंट आम्हाला तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जमा करून घेतलेले होते. आता अशाच पद्धतीचा सेवार्थाचा ज्याचा मी उल्लेख केला की 2 लाखापैकी साधारणपणे 2-2.5 हजार असे आहेत ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, तर त्यांचं सुद्धा त्या पद्धतीनं रिकव्हरी केली जाणार. पुढं आणखीन 6 लाख आहेत सेवार्थचं, यांच्या संदर्भातलं पण स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यांच्यातले जे काही येतील तर त्या संदर्भातली रिकव्हरी होईल. कुठलंही अनियमितता ह्याच्यामध्ये राहता कामा नये, कुठल्याही चुकीच्या व्यक्तीला याच्यामध्ये लाभ जाता कामा नये, या संदर्भातली ही प्रोसिजर आहे. आणि मला आवर्जून माध्यमांच्या द्वारे त्या ठिकाणी राज्याच्या 13 कोटी जनतेला सांगायचंय, बहिणींना सुद्धा सांगायचंय की आम्ही याच्यामध्ये कुठलीही कमतरता न राहता कामा आणि प्रत्येक विभागाचा जसा जसा आमच्याकडे डेटा येईल, स्क्रुटिनी ही साधारणपणे रुटीन प्रोसिजर आहे आणि ती होत राहणार आहे. त्या संदर्भामध्ये असं नाही आहे की आता ही कंप्लीट 100% प्रोसिजर झाली. जसं मी म्हटलं की आता आम्हाला IT विभागाने डेटा दिलाय, थोड्या दिवसांनी आमच्याकडे केंद्राचा इन्कम टॅक्सचा डेटा येईल, त्याच्यानंतर परिवहन विभागाचा काही डेटा येईल. तर जसं जसं त्यांचा डेटा येत राहील, अन्न व नागरी पुरवठाचा रेशन कार्डचा डेटा येईल, जसे प्राप्त होतील त्या संदर्भातली स्क्रुटिनी केली जाणार. आपण हे कन्क्लुजनला येऊन चालणार नाही की 26 लाखाचा डेटा दिलाय म्हणजे 26 लाखाचं चुकीच्या लाभार्थ्यांना पैसे गेलेले आहेत. ह्या 26 लाखाची सुद्धा स्क्रुटिनी करून याच्यातले बरेच असे असतील जे कदाचित आमच्या प्रायमरी स्क्रुटिनीमध्येच गेलेले असतील. हा एक चंक आहे डेटाचा त्यांनी दिलेला आणि त्याच्यामध्ये ह्या 26 लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ हा थांबवण्यात येईल.
ताई, सुप्रिया ताई, सुप्रिया सुळे डायरेक्ट म्हणतात की 4800 कोटीचा हा घोटाळा झालेला आहे, याची SITची चौकशी झाली पाहिजे असं म्हणतात.
फॉर्म भरताना त्यावेळेला पडताळणी केली गेली नाही का, किंवा हे आता पैसे घेतले ते रिकव्हर करणार का, आणि जर चुकीच्या पद्धतीने काही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तर त्यांना शिक्षा होणार का?
मी साधारणपणे या गोष्टीच्या संदर्भातला वारंवार उल्लेख केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे, शिंदे साहेबांनी केलेला आहे, अजितदादांनी केलेला आहे की ज्यांनी ह्या योजनेचा चुकीचा लाभ घेतलेला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्या संदर्भातली रिकव्हरीची भूमिकाही शासनाची आहे. या आधी सुद्धा ज्या वेळेला एका लाभार्थ्यांनी किंवा एका व्यक्तीने 30-30 35-35 अकाउंट्सची त्या ठिकाणी एक साताऱ्यामध्ये, एका सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडल्या, त्यावेळेला आम्ही ते अकाउंट त्याच वेळेला सील केलेले आहेत. आणि ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला तशा पद्धतीच्या आढळलेल्या आहेत, काही त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आढळलेल्या आहेत आणि त्या त्या वेळेला आम्ही कारवाईही केलेली आहे. आपण साधारणपणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, माध्यमांनी सुद्धा कुठलाही बाबत कन्क्लुजनवर यायच्या आधी लक्षात घेतली पाहिजे की हा डेटा आहे, हा 26 लाखाचा डेटा त्यांनी आम्हाला दिलेला आहे, हा अजून विभाग म्हणून आम्हाला क्रॉस व्हेरीफाय करणं आहे. हा डेटा त्यांनी दिल्यानंतर याची ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करून नक्की त्याच्यामध्ये पात्र किती, अपात्र किती, किंवा एखाद्या विभागाकडनं ज्या वेळेला आम्हाला डेटा येत असतो त्यावेळेला कदाचित आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेची नोंदणी जी आहे, रजिस्ट्रेशन, हे 2 कोटी 60 लक्ष म्हणजे 2.63 करोड्सपेक्षा जास्ती झालेली होती आणि 2.63 करोड्सपैकी आपण साधारणपणे 2 कोटी 47 लक्ष महिलांना लाभ देतोय. म्हणजे आम्ही 15-20 लाखाचा जो डेटा आहे रजिस्ट्रेशनचा हा ऑलरेडी स्क्रुटिनी केलेला होता. जर स्क्रुटिनी केलीच नसती तर 2 कोटी 47 लक्ष महिलांना लाभ गेला असता, तो 2 कोटी 63 लक्ष महिलांना लाभ गेला असता, 2 कोटी 47 लक्षपर्यंत आला नसता. त्यामुळे हा जो 26 लाखाचा चंक आहे हा आम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय करू. बऱ्याचशा वेळेला माध्यमांनी आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला विचारलेलं आहे, त्यांना त्यांच्या रुटीन याच्यामध्ये जिल्हा स्तरावर किंवा कुठं ते रिपोर्टिंगला जात असताना की चुकीची लोकं त्या संदर्भातला लाभ घेत आहेत, चुकीची लोकं लाभ घेत आहेत. तर आपण एक भूमिका ठरवली पाहिजे की आपल्याला नियमितता पाहिजे किंवा रेग्युलरायझेशन पाहिजे का इरेग्युलरायझेशन पाहिजे, आणि ते थांबवण्याच्या किंवा ते दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून जर विभाग किंवा शासन योग्य ती पावलं उचलत असेल तर त्या संदर्भामध्ये कोणाची हरकत नसली पाहिजे. एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे की लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आता चुकीच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केलेली असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई किंवा त्यांच्याकडनं ती रक्कम वसूल करणं या संदर्भामध्ये शासन कटिबद्ध आहे. पण आपल्याला कुठल्याही योजनेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ती राबवायची आहे, लॉंग टर्म ती राबवायची आहे आणि ती राबवण्याच्या दृष्टिकोनातून विभाग आणि शासन हे कार्यरत आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यात कधी जमा होणार त्याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तसेच लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता तर मिळणार आहे, त्याची तारीख पण समोर आलेली आहे, परंतु ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात कधी येणार, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर पहा मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट. तर पहा, लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता अजूनही देण्यात आलेला नाही. तर पहा, ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता दिला जाणार आहे. मग ऑगस्टचा महिना जो आहे, ऑगस्टच्या हप्त्याचा जो लाभ आहे तो नेमका कोणत्या दिवशी जमा होणार, कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणार, याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडकीच्या जुलैच्या हप्त्याची तारीख ठरली, पण ऑगस्टचे 1500 रुपये कधी येणार? पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता जो होता 13वा हप्ता, तर या 13व्या हप्त्याचे जे 1500 रुपये आहेत ते आपण पाहिलेलं आहे. येत्या 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे, तर ते रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला हे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती प्राप्त होणार आहेत, तुम्हाला ते तिथं मिळणार आहेत. परंतु लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो नक्की कधी जमा होणार याची असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेत जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी येणार आहे, पण ऑगस्टचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. की जुलैचा जो 13वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच रक्षाबंधनाच्या निमित्तानं तो तिथं त्यांना देण्यात येणार आहे, वाटप होणार आहे. परंतु ऑगस्टचा जो हप्ता आहे, जो 14वा हप्ता, तो नक्की कधी जमा होणार याबद्दलची अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर त्याबद्दलच आपण हा व्हिडिओ इथे तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना खूप जास्त चर्चेत आलेली आहे. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे. पहा, जुलैच्या हप्त्याचे पैसे ऑगस्टमध्ये दिले जाणार आहेत. 9 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर महिलांना हे पैसे दिले जाणार आहेत. पहा मित्रांनो, आपल्या रक्षाबंधन ह्या सणाचं औचित्य साधून येत्या 9 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून हा जुलै महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत जुलैच्या हप्त्याची तारीख तर समोर आली, मात्र ऑगस्टचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार असा प्रश्न आता त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पहा, म्हणजे जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता होता तो ऑगस्ट महिन्यामध्ये इथं वाटप होणार आहे. मग ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो नक्की कधी जमा होणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणीच्या मनामध्ये पडलेला आहे.
तर पहा, 9 ऑगस्ट रोजी, येत्या 9 ऑगस्ट रोजी जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाची भेट म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी हा मिळणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता जमा केला जाणार आहे. गेल्या अनेक महिन्यापासून हप्ते लांबणीवर जात आहेत. दरम्यान या महिन्यात देखील हे पैसे उशिराने येत आहेत. पहा, म्हणजेच मागच्या काही आपण हप्त्यापासून बघत आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, म्हणजेच पहा, जून महिन्याचा लाभ जुलैमध्ये वाटप होत आहे, जुलै महिन्याचा लाभ ऑगस्टमध्ये वाटप होत आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याचा लाभ हा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये आपलं सरकार वाटप करत आहे आणि त्याला खरोखर उशीर देखील होत आहे. लाडक्या बहिणीच्या जी आर्थिक गरजा आहेत त्याही ते पैशाअभावी लांबणीवर जात आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी सध्या चिंतेत आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींना हे पैसे उशिराने येत आहेत. तर पहा, ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. पहा, जुलैचा हप्ता 9 तारखेला येणार आहे, परंतु ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे, ऑगस्टचा जो लाभ आहे तो कधीच जमा होणार याबद्दल कोणतीही अद्याप माहिती समोर आलेली नाही. पहा, म्हणजेच अजूनही कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही की ह्या ह्या दिवशी तुमचा ऑगस्ट महिन्याचा लाभ तुमच्या खात्यावर जमा होईल, अशी कोणत्याही प्रकारची माहिती समोर आलेली दिसत नाही. ऑगस्टचा हप्ता कदाचित महिना अखेरीस देखील येऊ शकतो. पहा, ऑगस्टचा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा जो महिना आहे त्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा येऊ शकतो. मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पहा, म्हणजेच ऑगस्टचा महिना आपण म्हटला आपल्या म्हणण्यानुसार किंवा आपल्या म्हणण्यानुसार शेवटच्या आठवड्यामध्ये येईल, परंतु त्याबद्दल अजूनही कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. दर महिन्याला शेवटच्या आठवड्यात पैसे जमा केले जातात, त्यामुळे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात 1500 रुपये जमा होण्याची अपेक्षा आहे. याबाबत लवकरच अधिकृत माहिती दिली जाईल. पहा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते 21 तारीख ते 30 किंवा 31 तारखेच्या मध्ये जमा केले जात आहेत, म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. म्हणजेच सर्व महिलांच्या मनामध्ये आता असा प्रश्न निर्माण झालेला आहे की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो येत्या 9 ऑगस्ट रोजी जमा होईल, परंतु जो 14वा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो नक्कीच ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा करावा अशी त्या मनामध्ये एक वातावरण पसरलेलं आहे, अशी त्यांच्या मनाची इच्छा देखील आपल्याला इथं मानता येईल. तर ऑगस्टचा हप्ता नक्की कधी जमा होईल, तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला काय वाटतं, हे तुमचं मत तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे. तर पहा, आपण पाहिलेलं होतं की लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो या दिवशी खात्यात जमा होणार अशी माहिती समोर आलेली आहे. तर पहा, कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होणार याबद्दल आपण पुढे सविस्तर माहिती पाहूया. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलैचा हप्ता अद्याप जमा झाला नव्हता. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला तो जमा होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. पहा, म्हणजेच येत्या रक्षाबंधनाच्या दिवशी 9 ऑगस्ट रोजी आपलं रक्षाबंधन आहे, तर येत्या रक्षाबंधनाच्या दिवशी हा 13वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार असल्याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा 13वा हप्ता येत्या रक्षाबंधनाच्या सणासाठी तुमच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाने आपल्या लाडक्या बहिणींना दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाचा दिवस खास ठरणार आहे. या दिवशी त्यांना सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेट म्हणून मिळणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना जी रक्षाबंधनाची भेट आहे, भेट म्हणून त्यांना जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर पहा, ही सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. आपल्या करोडो लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. तसेच पहा, लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असून त्यातील बहुतांश महिलांनी आपल्या आधार संलग्न बँक खात्याची नोंदणी करून प्रक्रिया पूर्ण केली आहे. जून महिन्यातील हप्ता वेळेवर मिळाल्यानंतर जुलै महिन्याचा हप्ता मात्र जरा उशिराने मिळणार असल्याने महिलांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. जून महिन्यातील हप्ता वेळेवर मिळाल्यानंतर जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो त्यांना उशिरा मिळणार म्हणजेच रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी मिळणार असल्याने महिलांमध्ये उत्सुकता सुद्धा त्यांची वाढलेली इथं दिसत आहे. पहा, रक्षाबंधनसारख्या बहिणीसाठी विशेष असणारा सण लक्षात घेऊन हा हप्ता इथं वितरित केला जाणार आहे. पहा, म्हणजेच लाडकी बहीण योजना जसं ह्या योजनेचं नाव आहे तसं रक्षाबंधनासारखा बहिणीसाठी जो विशेष सण मानला जातो त्यामुळे हा सण लक्षात घेऊन हा हप्ता इथं 13वा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी इथं वितरित केला जाणार आहे. पहा, जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळण्याची चर्चा आपण पाहिली होती की जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये एकत्र मिळणार असल्याची देखील चर्चा फार वेळेस पुढे आलेली होती. जुलै महिना संपला मात्र अद्याप हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते. त्यामुळे यंदाही शक्यता वर्तवली जात आहे. पहा, तर गेल्या म्हणजे 2024मध्ये 17 ऑगस्ट या दिवशी लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये जमा झालेले होते. तर मागच्या महिन्याची शक्यता लक्षात घेता असं वाटलं होतं की या महिन्यात देखील 2 महिन्याचे पैसे एकत्रित 3000 रुपये जमा होतील, परंतु तसं इथं काही झालेलं नाही. लाडक्या बहिणीला आता फक्त जुलै महिन्याचेच 1500 रुपये त्यांना रक्षाबंधनाची भेट म्हणून इथं मिळणार आहेत.
तसेच पहा, कोणाला मिळणार नाही लाभ, तर कोणत्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही, तर ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्या चारचाकी वाहनाच्या मालक आहेत, ज्या महिला आयकर भरतात, ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत, ज्या महिलांना PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे मिळतात, अशा महिलांना केवळ 500 रुपये दिले जात आहेत, कारण त्यांना अन्य योजनेतून 1000 रुपये मिळत आहेत. पहा, म्हणजे ज्या महिला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे केवळ 500 रुपये इथं दिले जात आहेत, कारण त्यांना नमो शेतकरी आणि PM किसान या योजनेमधून 1000 रुपये दिले जात आहेत आणि लाडकी बहिणीतर्फे त्यांना फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत. असे दोन्ही मिळून त्यांनासुद्धा इथं महिन्याअखेर 1500 रुपये लाभ त्यांना इथं मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वाटप केले जाणार आहेत. तर तुम्हाला हा निर्णय सरकारचा कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.